अंतःकरण निर्मळ ठेवून भजन करा. अंतःकरण निर्मळ ठेवून भजन करीत असताना या कानानं कोणाचे गुणदोष ऐकू नका, वाणीनं गुणदोष काढू नका, मनात कोणाचे गुणदोष आणू नका. चौथा उपाय आहे वेचिते वचन जेणे राही समाधान. बोलावं असं वाटलं तर आपल्या बोलण्यापासून समोरचा माणूस समाधान होईल असं बोला. भांडण मिटवायला जरी आपल्याला नेलं, दोन्ही पार्ट्या आपल्या जवळल्या आहेत, भांडण तर मिटलं पाहिजे आणि कोणाच्या डोळ्यात तर आलं न पाहिजे, समाधान झाला पाहिजे असं बोला. संत महात्म्यांची सेवा करायला विसरू नका. जीवनामध्ये होईल तितका आपल्यापासून परोपकार करा. हे सहा गुण ज्याच्याकडे आहेत, भगवान म्हणतात मी त्याच्या घरी हमाल होतो, हमाल होऊन त्याचे काम करतो. तर कोणाकोणाकडं सहा गुण होतं तर देवानं त्याची हमाली केली, देवानं त्याची कामं केली. बऱ्याच भक्ताचे नावं पहा. जनाबाईकडं सहा गुण होते म्हणून देवानं जनाबाईच्या गोरे असल्या. जनाबाईचं धुणं धुतलं, जनाबाईचं दळण धुतलं, जनाबाईला दळण दळू लागलं. सहा गुण होते. जनाबाईच्या सुळाचं पाणी झालं. नामदोऱ्याकडं सहा गुण होते तवा देव नामदोऱ्याच्या हातानं जेवत होता. नामयाची जनी कोणतीचा भाव, कोणता भाव होता? जेवी पंढरी रावती सवी. नामदोऱ्यानं कधी टोपलं पुढं केलं तरी देवानं डुकून पाहायचं नाही, पण जनाबाईच्या हातातली भाकर हिसकाटून घ्यायची. राजाबाईनं भाकर दिलेली असायची, काम करायचं, भूक लागायची, एक भाकर अशी मोडायची, अर्धी भाकर जनाबाईला द्यायची. जनाबाईनं आपल्या गुंफेत गेलं की अभंग म्हणायचा, जेवी जेवी बा विठ्ठला दही भात कालवला. विटेवरलं ब्रह्म धावतच यास. हातातली भाकर हिसकाटून घ्यायची आणि उभ्यानच मोडायची, त्याच्यातली चतकोर जनीला द्यायची आणि आपण उभ्यानच खायचं. जेवी पंढरी राव ते सवी.
तसंच नामदोऱ्याच्या हातानं देव जेवत होते. हे सहा गुण त्याच्याकडनं आणत होते, म्हणून नामदोऱ्या संग शेले विणले. नामदोऱ्या हे कबीरास कबीराचे मागे विणू लागे शेले, मूल उठविले कुंभाराचे. कबीरदास महाराजाकडे सहा गुण होते तवा देवाना शेले विणले. कबीरदासाची चोरी खरी केली. गोरोबा काकाकडे सहा गुण होते तवा गोरोबा काकाचे मडके घडिले. ज्ञानेश्वर महाराजाकडे सहा गुण होते तवा स्वतः ज्ञानियांची भिंत अंगे ओढी, स्वतः ज्ञानोबाराची भिंत देवानं ओढली. असे बऱ्याच भक्ताचे नाव आपल्याला सांगायला. चोखोबराकडे सहा गुण होते तवा देवानं ढोरे वळली, महाराजांच्या पत्नीचं बाळांपण केलं. सहा गुण आपल्यातही आणायचा प्रयत्न करा, निश्चित आपण देवाचे लाडके हो. घरी बसल्या बसल्या काही सायास न करता सुखे येतो घरा नारायण. जरी तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाय. हे सोपे उपाय आहेत सहा. अभंगाचा सरळ सरळ थोडक्यात भावार्थ झाला. आपला टाइम संपला, आठ ते दहा, आठ ते अकरा वाजले आता नाही. समयासे देव ठेवील, समयाला बरं असते. आम्हाला कीर्तन करायची मोकळी पद्धत आहे, बांधून टाकल्यासारखं कीर्तन मालकाची सेवा आहे. सेवके करावे सांगितले काम, मालकाचा आदेश आला म्हणून ही सेवा आहे. मालकाची सेवा ही सेवाच आहे. म्हणून ते ते होतो पण कामा नये, सेवेने सेवक दिशे शोभेवंत, सेवेने सेवक दिशे शोभेवंत. सेवकानं सेवाच केली तर ते शोभेवंत दिसतो. जर तिथं होतूपणा केला तर ते उपयोग. स्वामीचे ते लोकत्रय कीर्ती, मालकाची सेवा आहे. म्हणून टायमामध्ये आपली सेवा करणं गरजेचं आहे. नाही तर समय कळणे गेले की माणसं येड्यात काढतात त्याला. महाराज म्हणले ना, समय न कळे येडगळ बुद्धी.
राजा होता, महाराजांना सांगाव, राजा होता पण तो बहिरा होता. कोण्या मिटिंगला सभेला गेले की त्याला ऐकायला यायचं नाही. चर्चा नाही काय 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 ते संघचा प्रधान होता. काय करावं म्हणला या राजाला, ऐकू येईना तर गजबी बसना, आमचा अपमान व्हालाय. कधी कधी राजापेक्षा प्रधान हुशार असतात. राज्यात आल्यास त्या प्रधाननं सांगितलं, राजे उद्यापासून आपल्या गावात, आपल्या नगरीमध्ये, आपल्या राज्यात एक नियम बदलायचा आहे. काय? कोणती गोष्ट आपल्याला पाच बाऱ्या बोलायची का? ऐकू जे ना म्हणे तुम्हाला. हॅलो, पाचदा बोललं की एकदा ऐकू येते. इतर लोकांना वाटतंय की ह्याच्या राज्यामध्ये पाचदा बोलायचा नियम आहे काय की तुम्हाला ऐकू येते. आमचा अपमान व्हायला म्हणले काय काय करायला. वा वा वा, जमलं जमलं जमलं. सुरू केला अंमलात आणला नियम. कोणी बी नगरीमध्ये पाचदा बोलायचं, कोणी पाचदा बोलायचं. गरीबाचं झोपडं पेटलं. राणी जिन्या बसलेली होती, तिनं पाहिलं, गड्याला हाक मारू लागली, अरे राम्या, अरे राम्या, अरे राम्या, अरे राम्या, अरे राम्या. ते कोण राम्यानं म्हणायचं, काय माय साहेब, काय माय साहेब, काय माय साहेब, काय माय साहेब, काय माय साहेब. ते कोण माय साहेबांना म्हणायचं, घर पेटलं, घर पेटलं, घर पेटलं, घर पेटलं, घर पेटलं. ते कोण ह्यांना म्हणायचं, कशानं पेटलं? अरे जळून खाक झालं की कशानं पेटलं. इथं समय बघतात का? पटकन म्हणायचं, अरे राम्या घर पेटलं हीच बाई. त्याला म्हणावं समय न कळी येडगड. म्हणून आले भागाते करीतो नाम तुझे उच्चारितो, करविले तैसी केली कटकट, वाकडे का नीट देवजाने. झालेली सेवा खरी असो खोटी असो देवाला माहीत, गुरु महाराजाला माहीत. करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देवजाने.
एनकी पाठीमागं हेर. हो.
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
आय तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार जरी व्हावा हे देव, जरी तुझ व्हावा हे देव.
जरी तुझ आहे जरी तुझ आहे देव. थोडा तरी परउपकार, थोडा तरी परउपकार जरी व्हावा
तुझ व्हावा हे देव,
जरी तुझ व्हावा आहे देव, जरी व्हावा आहे देव.
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
आय तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
आ तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
आय तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
तरी हा तुझा
थोडा तरी.
थोडा तरी.
आहे देव, तरी तुझ व्हावा आहे देव.
थोडा करे पर उपकार. I I I I I I I थोडा करी पर उपकार, थोडा करी पर उपकार.
तुझ वावा देवा, जरी हा सुलभ आहे देवा.
जरी तुझ व्हावा
तरीच तुझ व्हावा आहे देवा, तरीच तुझ आहे देवा.
जरी तुझ व्हावा आहे.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव, तरीच तुझ व्हावा आहे देवा, तरीच तुझ व्हावा आहे देवा.
तुझ बाबा आहे देवा.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव, तरी तुझ व्हावा आहे देव, तरी तुझ व्हावा आहे देव, तरी तुझ व्हावा आहे देव.
तरी हा सुलभ उपाव. आ जरी हा सुलभ उपाव, जरी हा सुलभ, जरी हा सुलभ उपाव, जरी आ जरी हा सुलभ उपाव, जरी हा सुलभ उपाव, जरी हा सुलभ उपाव, जरी हा सुलभ.
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव.